देपूर येथील राजू जवाहरकरांच्या जागेवर अतिक्रमण केले म्हणून भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी यांच्या समोरच पेट्रोल टाकून करणार होते आत्मदहन. वाघमोडे साहेबांच्या मध्यस्थीने आत्मदहन थांबविले. याबाबत वृत्त असे की विष्णुनगर प्लॉट नंबर एकशे चौवेचाळीस हा प्लॉट दिनांक वीस आठ चोवीस रोजी श्रीमती निर्मला नंदलाल जवाहरकर व इतर यांच्या विरुद्ध चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा, नाहीतर सिटी सर्वे कार्यालय अधिकारी यांच्या दालनात आत्मदहन करणार असा लेखी स्वरूपात इशारा दिला होता. परंतु वाघमोडे साहेब यांनी स्वतः पेट्रोलची बाटली बाजूला करून सांगितले, आपले काम मार्गी लावतो, असे काम करू नका. राजू जवाहरकर हे अधीक्षक मॅडम यांना भेटण्यास गेले असता कार्यालयातील कर्मचारी यांनी समझोता केला व तसे लेखी आश्वासन देतो. तदनंतर राजू जवाहरकर म्हणाले, काम झाले नाही तर पुढच्या वेळी नक्की आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा दिला आहे. माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे राजू जवाहरकर यांनी अपीलही चालवली आहे. पोलीस अधीक्षक यांनी गुन्हा दाखल करावा असाही आदेश केलेला आहे.
चला हो, हे नाटकं नका करू.
अरे इथेच होईल आता, चल
इथं काय संबंध तुमचा इथं?
इथे संबंध आहे.
माझ्याकडे काम नाही का तुमचं काय?
इथूनच चूक झालेली
हो हो.
अहो, सहा महिने सहा सहा महिने
आहे.
हो,
चगवलं होतं तुम्ही.
तुम्ही सहा महिने चगवलं, मग
माझ्याकडे काम आहे का तुमचं?
तुम्ही सहा महिने कसं तेव्हा तुम्ही सांगितलं ना.
तुमच्याचकडे होता. तुम्ही दोनशे अठ्ठ्याण्णव खाली, दोनशे अठ्ठावन्न खाली
माझ्याकडे काम नाही आहे तुमचं.
मग सहा महिने कधी चगवले तुम्ही?
होऊ शकलं असतं.
तुमचं काम बाजूच्या ऑफिसला आहे, ते रद्द करू
तुम्ही आता तुम्ही तुमच्याकडे दिलं ना,
तुम्ही आदेश येऊन दिले ना हो कलेक्टरकडून.
शकतो. माझ्याकडे नाही आला काका. मी खोटं बोलाल का तुम्हाला? मीच तुम्हाला मदत करतो, सांगतो इकडं करा तिकडं करा.
नाही, ते- ते म्हणे पाठवून दिलं. मी स्वतः गेलो होतो परवाच्या दिवशी.
तुम्हाला चुकीचं कसं सांगेल?
ते म्हणे मी तुम्हाला हे वाघ
तुम्ही सांगितलं ना, प्रकरण सापडत नाहीये.
सहा महिने झाले.
हा? प्रकरण सापडत नाहीये. मोरे मॅडम रजेवर आहे आणि बाभळ साहेब बदली होऊन चालला गेला आहे. माझ्या हातात काहीच नाहीये. तुमचं प्रकरण शोधतोय, हे शोधल्यावर मिळेल त्यावेळेला मी करून देईल. असं करता करता सहा महिने चकवले आणि नंतर आम्ही जे प्रकरण त्यांना दिलं होतं ते सापडलं. म्हणजे सापडलंय, आता करून देतो. आणि मग नंतर ते वाचल्यानंतर ते म्हणतात की माझ्या हातात काहीच नाहीये, बाभळ साहेब आणि माझी पोस्ट एकच असल्याने मला हे करता येणार नाही. दोनशे अठ्ठावन्न खाली मी तुम्हाला परवानगी काढून हे करून देतो, पंधरा दिवस थांबा. तरी मी पंधरा दिवस आणखी थांबवलं आणि नंतर आमचं प्रकरण परत देऊन दिलं आणि अपील करायला लावलं. अपील केल्यानंतर चार महिने होत आले, आता अजूनपर्यंत अपिलाचा नंबर लागून नाही राहिला. आणि त्याच्यात ते सामनेवाली पार्टी निर्मला जवाहरकर आणि त्याचा भाचा जावाई राजेश साखरे हा तिथे कंपाऊंड वाल वाल का, काढायला जाऊ राहिला. त्या प्लॉटशी त्याचा काही एक संबंध नाही असं पूर्णपणे माझ्याजवळ पुरावा आहे.
मेहरबान मागील कलेक्टर साहेब विष्णू यांची ऑर्डर आहे, त्याच्यानंतर दगाई घेतल्याची ऑर्डर आहे आणि ती बाईचं प्लॉट बारा नंबर असल्याचं पण उतारा माझ्याजवळ आहे आणि ते सुद्धा दाखल केलेलं आहे. एवढं होऊन सुद्धा हे लोक आमच्या आम्हाला मार्ग लावत नाही. इशारा दिला होता का यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा व माझा प्लॉट आम्ही दोन भावंड आहेत, दोन भावंडाच्या नावे लावा म्हणून, आणि ते प्रकरण यांच्याकडे दिलेलं आहे आणि तो प्रकरण अजूनपर्यंत फिरूनच राहिलेला आहे.
त्यांच्यावर चारशे वीस गुन्हा दाखल करा.
गणपती बसण्याचा एक बसण्या त्या दिवशी यांनी आत्मदहन करण्याचं करायला इथे आले होते, परंतु अंकुश चौधरी आणि इथल्या स्टाफने त्यांना समजावून बाहेर काढून दिला की बुवा तुम्ही असं काही करू नका, आम्ही तुमचं प्रकरण हाताशी घेतलेलं आहे, चौकशीला पाठवतोय. तर चौकशीला दीक्षित साहेब आले, ते गणपती गणपती किती दिनी आहेत ना, ते गणपती आपल्या बसण्याच्या अगोदर आले आणि त्यांनी ते करून घेतलं, पंचनामा करून घेतला.
नाही, एक दिन पंचनामा केला.
पंचनाम्यामध्ये त्यांनी जे लिहायचं असतं त्यांच्या मर्जीप्रमाणे लिहिलं आणि पंचांनी वाचून ते सही बंद केलेली आहे. पोलीस स्टेशनला दाखवून राहिली, मला इथे बांधकाम करायचंय, मला आपण करायचंय. आता यांचे पोर गरीब आहे, हा माणूस गरीब आहे, घाबरून राहिलेला आहे, एकाहत्तर वर्षाचं वय होऊन राहिलेली आहे, आंधळा माणूस आहे, दम्याचा शिकार आहे.
तुम्हाला अशा.
चौकशीला पाठवलं होतं, ते प्रकरण आता इथे येऊन गेलेलं आहे. आता फक्त आम्हाला असं पाहिजे आहे यांच्याकडून की बुवा हे प्रकरण इथे चालू आहे, देवकोट पोलीस स्टेशनने कुठल्याही प्रकारचे ऍक्शन घ्यायचे नाही, त्यांना बांधू द्यायचं नाही.
रिपोर्ट पोलीस